नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण पिठोरी अमावस्याबद्दल थोडक्यात माहिती, पौराणिक कथा पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पंचांगानुसार पिठोरी अमावस्या श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला येते. याला श्रावण अमावस्या, पोळा अमावस्या तसेच दर्श अमावस्या देखील म्हटले जाते. तसेच या दिवशी बैलपोळा सण देखील साजरा केला जातो. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा करणारे देखील या दिवशी व्रत पूजा करतात. हे व्रत सुवासिनी स्त्रिया करतात. या दिवशी उपवास करून सायंकाळी स्नान करतात. घरातील मुलास अगर मुलीस खिरीपुराचे वायन देतात. 64 योगिनींच्या चित्रांच्या कागदाची पूजा करतात. या दिवशी खीर, पुरी, पुरणपोळी, साटोरी असे पदार्थ तयार करून खांद्यावरून मागे नेत अतीत कोण असा प्रश्न विचारतात. मुलाचे नाव घेऊन या प्रश्नाचे उत्तर देतात. अशा रीतीने व्रत पूर्ण केले म्हणजे अखंड सौभाग्य व दीर्घायू अपत्य होतात. पिठोरी अमावस्येला अंशवृद्धीसाठी ही पूजा करण्यात येते, म्हणूनच याला मातृदिन असेही म्हणतात. या दिवशी सायंकाळी 8 कलश स्थापित केले जातात. त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्राह्मी, माहेश्वरी व इतर शक्तींची पूजा केली जाते. तांदळाच्या राशीवर 64 योगिनींना आव्हान देऊन पिठाच्या मूर्ती तयार केल्या जातात. तसेच पिठाने तयार केलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवण्यात येतो. पिठोरी अमावस्येला उपवास केल्याने अपत्यप्राप्ती होते. ज्या माता हे व्रत करतात त्यांना त्यांच्या मुलांचे दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य लाभते. या दिवशी स्त्रिया पिठाने देवी दुर्गासह 64 देवींच्या मूर्ती बनवतात व त्यांची पूजा करतात. त्यामागील कथा अशी आहे. आटपाट नगर होते. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्यांच्या घरी श्रावणातल्या अमावस्येच्या दिवशी वडिलांचे श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ह्या ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासूनच त्यांच्या सुनेचे पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसायच्या वेळेस बाळंत होऊन पोर मरून जाई. असे झाले म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात. असे 6 वर्ष झाले. 7व्या वर्षीही तसेच झाले. तेव्हा सासरा रागवला व ते मेलेले पोर तिच्या ओटीत घातले. तिला रानात हाकलून लावले. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची ग कोण? इथे येण्याचे कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकील. तेव्हा ब्राह्मणीची सून म्हणाली, तेवढ्या करताच मी इथे आले आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का? तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून. दरवर्षी मी श्रावणी अमावस्येच्या दिवशी बाळंत होते व मुले मरून जातात. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजेसासऱ्यांचे श्राद्ध असे. माझे असे झाले म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात. अशी 6 बाळंतपणे झाली माझी. 7व्या खेपेला सुद्धा असेच झाले. तेव्हा मामांजी माझा राग आला. ते मला म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे 7 वर्षे उपाशी राहिला, तर तू घरातून चालती हो, असे म्हणून ते मेलेले मूल माझ्या ओटीत घातले आणि मला घालवून दिले. नंतर मी इथे आले. आता जगून तरी काय करायचे आहे, असे म्हणून ती रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई तू भिवू नकोस, घाबरू नको, अशीच थोडी पुढे जा, तिथे तुला एक शिवलिंग दृष्टीस पडेल. बेलाचे झाड आहे, तेथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या देवकन्या साथी अप्सरा बरोबर घेऊन येते, तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असे झाल्यावर मी आहे म्हणून म्हण. त्या तुला पाहतील, कोण कुठची म्हणून चौकशी करतील, तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरे बोलले. तिथून उठली, पुढे गेली. तो एक बेलाचे झाड पाहिले, तिथेच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडले. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्या रात्री ही झाली तशी नागकन्या, देवकन्या आणि 7 अप्सरांच्या स्वाऱ्यासुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखविला आणि अतिथी कोण आहे असे म्हणून विचारले. त्याबरोबर ती खाली उतरली. मी आहे म्हणून बोलली. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिले. त्यांना आश्चर्य वाटले. तिचं हे कोण कुठली म्हणून चौकशी केली. तिने सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली. तेव्हा अप्सरांनी ती दाखवली. पुढे त्यांना तिच्या साती मुलांना जेवण केले आणि तिच्या हवाली केले. पुढे तिला हे व्रत सांगितले. 64 योगिनींची पूजा करायला सांगितले आणि मृत्यूलोकी ते व्रत प्रकट करायला सांगितले. तसे तिने विचारले, ह्याने काय होते? अप्सरांनी सांगितले, हे व्रत केले म्हणजे मूळबाळ दगावत नाही, चुका समाधानानं राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावी आली. लोकांनी तिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन सांगितले, भटजी भटजी तुमची सून घरी येत आहे. त्यांना ते खोटं वाटलं. अर्धे घटकेने पाहू लागले तर तो मुलं बाळ दृष्टीस पडली. पाठीमागून सुनेला पाहिले. तसा उठले आणि घरात गेला. मुठभर तांदूळ तांब्यावर पाणी आणले. तांदूळ सुनेवरून आणि मुलावरून ओवाळून टाकून दिले. हातपाय धुवून घरात आला. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिने ती सारी सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळासहित सुखाने ती नांदू लागली. आज आपण पिठोरी अमावस्याबद्दल माहिती आणि त्यामागील पौराणिक कथा पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.